Hello friend, good morning. कसे आहात सगळे? तर फ्रेंड्स, आज मी चालले आत्यांच्या घरी, कारण की आमचं दरवर्षाप्रमाणे Pitrupakshaमध्ये म्हाळाचं जेवण असतं. आत्या आहे तिथे जेवण वगैरे बनवतात. तर आम्ही आता मी चालले तिथे. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते तिथे काय काय वगैरे कशा पद्धतीने आम्ही जेवण वगैरे हे करतो. तर चला, स्टे ट्यून. मामा, आजी, बाबा आणि त्या आत्या आणि
सगळं आणायचं.
अशा पद्धतीने आम्ही केळीच्या पानावरती सर्वांना नैवेद्य ठेवतो. त्यानंतर पूजा वगैरे करून वरती
चला आता पित्रा बी आले.
कावळा मग ते घास उचलणार. अशा पद्धतीने हे म्हाळाचं जेवण आमचं होतं.
पाणी आलं तुम्ही खोललं ना मगाशी.
आता हे म्हाळाचं जेवण आम्ही असं ठेवतोय. जास्त क्लोजअप लांबूनच लांबूनच राहायचं सगळ्यांना. थोडंसं घे. कावळे काव काव करायला लागले.
आणि हे बघ.
आता कावळे काव काव करत येणार आणि हे तू घेणार. <clears throat> बघू आता कावळा येतो का आपण. ए विमान, बोलव कावळ्याला. विमान.
मामे फक्त एक उडी, फक्त एक उडी.
हा हम्म कावळा काही येई नाही.
टोपी फक्त जास्त काय नाही फ्रॅक्चर.
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण जेवण बनवलेत. सलाड वगैरे सर्व काही आहे. आणि आता ऑल फॅमिली जेवतात. तर फ्रेंड्स, आता आम्ही वरती ताट वगैरे ठेवलेत. आता खाली आम्ही सगळे जेवायला बसलोय. मस्त चिकनचं कालवण आहे, मच्छी वगैरे. जेवतो आता आम्ही. तर फ्रेंड्स, आता आम्ही रुद्राच्या बड्डेला चाललोय. ऑल फॅमिली आमची.
बर्थडे उद्या आहे.
बड्डे उद्या आहे, पण आम्ही आज तिथे स्टे करणार आहे. आणि आज आमचं म्हाळाचं जेवण वगैरे झालं आणि आता चाललोय. सॅटर्डे संडे आहे तर बोलले चला जाऊया. मग आम्ही सगळे चाललोय.
नाही करायचं.
आम्ही आलो रुद्राच्या घरी. हा, आतून चॉकलेट दिलं. बोल, माझा बड्डे आहे उद्या, सर्वांनी बड्डेला या. तर फ्रेंड्स, आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही सर्व फॅमिली हाऊसी खेळत आहे.
सहा, आमच्या सहा.
इथं हाऊसी तिकीट वाटत आहे आणि ऑल फॅमिली आम्ही हाऊसी खेळत आहे.
सोनीचा पैसे मोजतोय. ए, सानूचे चार ना? तुझ्या किती आहेत?
आणि रात्रीचे आता पावणे एक वाजले आणि आम्ही सगळे हाऊसी करतो.
अशा तुझ्या किती आहेत? सहा आणि चार दहा. आणि तुझ्या किती आहेत? तुझे?